shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून बुरुडगाव रस्त्यावरील महापालिकेच्या जागेत उभारण्यात येत असलेल्या नवीन अद्ययावत रुग्णालयाच्या इमारतीचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. सद्यस्थितीत 75% बांधकाम पूर्ण झाले असून उर्वरित कामालाही गती देण्यात आली असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. आयुक्त यशवंत डांगे यांनी मंगळवारी या कामाची पाहणी करून आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. अहिल्यानगर महापालिकेने शहरातील अतिक्रमणावर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. मात्र या कारवाईत भाजी व फळ विक्रेत्यांवर कारवाई करण्यात येते. हातावर पोट असलेल्या या व्यावसायिकांवर कारवाई करू नये या मागणीचे निवेदन ahmednagar शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव इम्रान बागवान यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्तांना देण्यात आला. महापालिका प्रशासनाने या गरीब फळ व भाजी विक्रेत्यांवर कारवाई करू नये, अन्यथा महापालिकेसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा इम्रान बागवान यांनी निवेदनातून दिला आहे. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकीपोटी महापालिकेने आक्रमक कारवाई करत नगर मनमाड रस्त्यावरील ZK Bollywood cafe व बालिकाश्रम रस्त्यावरील गणपती कारखाना सील केला आहे. उपायुक्त प्रियंका शिंदे यांच्या उपस्थितीत प्रभाग अधिकारी बबन काळे व कर संकलन अधिकारी विनायक जोशी यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मार्क स्क्वेअर अपार्टमेंट येथील तिसऱ्या मजल्यावर असलेल्या ZK Bollywood कॅफेकडे 4,02,762 रुपयांची थकबाकी आहे, त्यामुळे कॅफे सील करण्यात आला आहे. तसेच भिंगारदेवे मळा बालिकाश्रम रोड येथील मालमत्ताधारक भागवत यांचा गणपतीचा कारखाना 2,06,197 रुपयांच्या थकबाकीपोटी सील करण्यात आला आहे. रेल्वे स्टेशन रोड कोठी या भागातील क्लोराबूस हायस्कूलच्या मैदानात प्रार्थना आधार अहिल्यानगर पास्टर व रेव्हरेंट असोसिएशन अहिल्यानगर व ख्रिश्चन यूथच्या वतीने आयोजित नाताळ सणानिमित्त नाताळ आनंदोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
या कार्यक्रमाचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील दादा शिंदे यांनी केले व या कार्यक्रमामध्ये कर्नाटक येथील हुबली पास्टर बेजामिन सोनगर व अरोज मिनिस्ट्रीजचे पास्टर अजिंक्य पवार यांच्या उपस्थितीत पार पडला व सिटी कनेक्टर्स ग्रुप या भक्तमय गीताने आनंदोत्सव साजरा करण्यात आला व सर्वांसाठी प्रार्थना करून नाताळा सणानिमित्त व नवीन वर्षाच्या एकमेकांना शुभेच्छा देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जो माणूस समाजासाठी दिवस रात्र आपला वेळ देतो, सर्व समाजातील लोकांसाठी काम करतो, असे आमचे आदरणीय जनसेवक बीड जिल्ह्याचे लोकप्रिय वाल्मिकअण्णा कराड यांच्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांची बदनामी करण्याचे षडयंत्र विरोधक करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मिकअण्णा यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा प्रकरणी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, त्यांच्यावरील हा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे अशी मागणी अहिल्यानगर येथील सर्व समाज बांधवांच्या वतीने तसेच मित्रमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदनाद्वारे केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.